नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते काही महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या अकाउंटवरती अजूनही जमा झालेले नाही आहेत किंवा जमा होऊनसुद्धा ते महिलांना त्या ठिकाणी विड्रॉल करता आलेले नाही आहेत. म्हणजे काही महिलांचं अकाउंट हे जुनं आहे किंवा के वाय सी केलेली नाही आहे म्हणून त्या ठिकाणी ते बंद स्वरूपात त्या ठिकाणी अकाउंट आहे. तर आता आर बी आयने बँकांना सूचना केलेल्या आहेत की कोणत्याही योजनेचे पैसे जर ज्या बँक खात्यामध्ये येत असतील ते खातं त्या ठिकाणी गोठवता येणार नाही, म्हणजेच त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात बंद करता येणार नाही. म्हणजे जे अकाउंट जे खातं आहे ते फ्रीज त्या ठिकाणी करता येणार नाही आहे. म्हणजे आता जर तुम्ही जर त्या अकाउंटची के वाय सी केलेली जरी नसेल तरीसुद्धा तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजे तुमचं जुनं अकाउंट असेल, पूर्वीचं दोन चार वर्षापूर्वीचं जुनं असेल आणि त्यावरती तुम्ही जर व्यवहार केलेले नसतील आणि के वाय सी करण्यास जर बँकेने तुम्हाला सांगितलं असेल आणि तुम्ही के वाय सी जर अजून केलेली नसेल तरीसुद्धा तुमचं अकाउंट हे काही गोठव गोठवलं जाणार नाही. जो काही योजनांचा लाभ आहे तो तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केला जाणार आहेत. कारण जे ज्या काही योजनांचे जे काही लाभ लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा होतात ते डी बी टीमार्फत त्या ठिकाणी जमा होतात. म्हणजेच आता लाडक्या बहिणींच्या जी काही योजना आहे महिन्याला पंधराशे रुपये ती महिलांच्या अकाउंटवरती डी बी टीमार्फत ही जमा केली जाते. तर काही महिलांच्या अकाउंटवरती अजूनही काही पैसे जमा झालेले नाही आहेत, कारण त्यांचं अकाउंट त्या ठिकाणी बंद स्वरूपात आहे किंवा डी बी टी ही जुन्या अकाउंटला लिंक आहे म्हणून त्या ठिकाणी ते पैसे आलेले नव्हते. तर आत्ता आर बी आयने सांगितलेल्या नियमानुसार तुम्ही के वाय सी केलेली जरी नसेल तरीसुद्धा तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत. जर बँकेने तुम्हाला जर के वाय सी करायला सांगितलं किंवा जर काही चार्जेस त्या ठिकाणी कट केले तर त्यांना त्या ठिकाणी कोणतेही चार्जेस कट न करता ते काही पैसे आहेत ते महिलांना त्या ठिकाणी देण्यास सांगितले गेलेलं आहे. अशी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.